प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आंबेडकर समजून घ्यायला, आंबेडकर समजायला 17 जन्म कमी पडतील. ज्याच्या अंगात स्वाभिमानी रक्त आहे, जो कुणाचा गुलाम नाही, त्यालाच फक्त आंबेडकर समजणार. अन्यथा आंबेडकर समजायला 17 जन्म घ्यावे लागतील. प्रकाशजी आंबेडकर भारताच्या राजकारणातलं असं काही व्यक्तिमत्व आहे, रोखठोक, पुढील धोक्यांना आधीच ओळखून त्यावरती प्रहार करणारा एकमेव नेता. त्यांना पुढील धोके आधीच कळतात. 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर आज या सत्ताधाऱ्यांनी, प्रस्थापितांनी घेतलेल्या निर्णयाचे काय परिणाम होतील, काय दुष्परिणाम होतील हे ओळखणारा एकमेव नेता भारतामधला प्रकाशजी आंबेडकर. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकर त्या त्या वेळेला कठोर भूमिका घेत असतात. ती इथल्या प्रस्थापितांच्या गुलामांना पचनी पडणं शक्य होत नाही. त्यांना प्रकाशजी आंबेडकरांचं म्हणणं त्यांच्या डोक्यात काही येत नाही. कारण मी अगोदर म्हटलं तर प्रकाशजी आंबेडकरांचं म्हणणं डोक्यात येण्यासाठी त्यासाठी रक्त स्वाभिमानी पाहिजे, मेंदू हा गुलाम नसला पाहिजे, स्वतंत्र मेंदू असला पाहिजे, तर ते तुमच्या डोक्यात आंबेडकरांचे विचार येतील. दुर्दैवानं तसे विचार बाळासाहेबांचे इथल्या गुलामांच्या लक्षात लवकर येत नाही. आणि म्हणून उठसूट बेछूट आरोप प्रकाशजी आंबेडकरांवरती हे गुलाम आजवर करत आले. मग त्याच्यामध्ये अनेक स्वतःला सन्माननीय प्रतिष्ठित म्हणवणारे अनेक लोक आहेत, अनेक सालगडी, ज्यांना प्रकाशजी आंबेडकरांच्या भाषेमध्ये आपण सालगडी म्हणू, अशा अनेक आहेत की ज्यांची हयात ही फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकरांना नावं ठेवण्यात गेली किंवा ज्यांना मुद्दाम होऊन केवळ प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधात बोलण्यासाठी राखीव ठेवलेले आहे की काय, असं शंका येते, शंका घ्यायला साग आहे. मित्रांनो, निखिल वागळे देखील कालपर्यंत प्रकाशजी आंबेडकरांवरती अतिशय खालच्या शब्दामध्ये टीका टिप्पणी करायचे. प्रकाशजी आंबेडकरांनी कोणताही निर्णय घेतला की हा माणूस विरोध करणार म्हणजे करणार.
प्रकाश आंबेडकरांचे साधे पराभूत झालेला उमेदवार जरी इतर पक्षामध्ये गेला तरी निखिल वागळे सारखे लोक त्या उमेदवाराला सोडून प्रकाशजी आंबेडकरांना धोपटण्याचं काम करायचे. त्यांच्या मग प्रकाश आंबेडकर बीजेपीची कशी बी टीम आहे या सांगण्यामध्ये ते वेळ खर्च घालायचे. परंतु ज्या काँग्रेसची ते पालखी वाहतात, या उबाठाची, शरद पवारांची जी पालखी वाहतात, त्यांचे पराभूत नव्हे तर निवडून आलेले आमदार खासदार ज्या वेळेला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात आणि ते सातत्यानं होत आलेले आहे. शिवसेना आपलं काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार निवडून येतात आमदार आणि खासदार, ते उद्या भाजपा जाणार नाही याची काही गॅरंटी राहत नाही. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकरांनी त्या वेळेला युती करताना, आघाडी करताना स्पष्टपणे म्हटलं होतं की उद्या तुमचे लोक निवडून आल्यानंतर तिकडं जाणार नाही याची गॅरंटी काय, लिहून द्या मला बॉन्ड पेपरवर. लिहून कोणी दिलं नाही. अर्थात आपण पाहतो कुणाल पाटील धुळ्यातला गेले, यांचे लोक भाजपामध्ये जातात त्यावेळेला मात्र निखिल वागळे सारखे लोक गप्प राहतात, तोंडावरती बोट, काही बोलत नाही. परंतु प्रकाशजी आंबेडकरांच्या पक्षामधला एखादा साधारण व्यक्ती निवडणूक हारलेला म्हणा किंवा कोणी, तो जर इतर पक्षामध्ये गेला तर मात्र मग प्रकाशजी आंबेडकरांना आरोपीच्या पिंजऱ्यात हे लोक उभे करतात. ठीक आहे, वेळ लागला, परंतु निखिल वागळेंच्या डोक्यात प्रकाश पडला. प्रकाशजी आंबेडकरांचं महात्म्य, प्रकाशजी आंबेडकरांची थोरवी ह्या माणसाला कळली आणि त्यांनी बरं प्रकाशजी आंबेडकरांची थोरवी मान्य करायला देखील या माणसाला शब्द मिळत नव्हते. एकदम कंजूस, बाळासाहेबांवरती टीका करायला मात्र वारे माप शब्दांची योजना करणारा माणूस, शब्द फेक करणारा माणूस, स्पेशल व्हिडिओ बाळासाहेबांच्या विरोधामध्ये करणारा माणूस, प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानीपणाचं कौतुक मात्र फक्त एका शब्दात करतोय, योग्य, योग्य निर्णय झालं. एवढं मन तुमच्या आंबेडकर घराण्याबद्दल द्वेषी आहे, एवढं तुम्हाला आंबेडकरांचा द्वेष आहे, साधं भरभरून तुम्ही कौतुक करत नाही. राजकारणामध्ये म्हटलं तर प्रकाशजी आंबेडकर विरोधकाचं देखील तोंड भरून कौतुक करतात जर त्यानं योग्य काम केलेलं असेल तर. नाही, जनविरोधी जर कोणी काही निर्णय घेत असेल मग तो मोदी असो की आणखीन कोणी, सोलून काढायला मागं पुढं पाहत नाही प्रकाशजी आंबेडकर.
निखिल वागळेंनी कंजूशी दाखवली, ठीक आहे, हरकत नाही, आम्हाला काही घेणं देणं पण नाही. निखिल वागळेंनी प्रकाशजी आंबेडकरांबद्दल चांगलं बोलावं याची अपेक्षाही नव्हती आम्हाला. ठीक आहे, ते बोलले, हरकत नाही. परंतु निखिल वागळेसारखी जे बाकीच्या आहेत, केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकरांवरती टीका करणारे काही आणखीन अनपढ गवार आहेत, जे मोठमोठे लेख लिहून प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधामध्ये आग ओकतात, त्यांच्याही टकोऱ्यात प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. तो पडलाही असेल. मी म्हटलं ना, निखिल वागळेंनी जशी कंजूशी दाखवली प्रकाशजी आंबेडकरांचं अभिनंदन करताना किंवा प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानाला सॅल्यूट करताना जी कंजूशी दाखवली, तसे बाकीच्यांच्याही म्हणत आहे की कालपर्यंत आपण प्रकाशजी आंबेडकरांना बोलत होतो, त्यांच्या विरोधामध्ये आपण आग ओकत होतो, हा त्या प्रकाश आंबेडकरांबद्दल आपण कसं बोलावं समर्थनार्थ, ही त्यांना लाज वाटत असेल त्यांची, त्यांना वाटू द्या, काय घेणं देणं नाही, नाही बोललं म्हणून काय आम्हाला काय फरक पडतोय. परंतु ह्यापुढे प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधामध्ये बोलताना थोडा अभ्यास करून बोला. त्यासाठी अभ्यास करावा लागतो. प्रकाश आंबेडकर समजून घ्यायला अभ्यास करावा लागतो. उथळ प्रतिक्रिया देण्यात अर्थ नाही. देर आहे दुरुस्त आहे, बाकीच्यांच्याही टकोऱ्यामध्ये प्रकाश पडेल ही अपेक्षा आहे. आंबेडकर समजणं मुश्किल आहे, परंतु आंबेडकर समजून घेता येतात. फक्त त्यासाठी मेंदू स्वतंत्र पाहिजे आणि रक्त स्वाभिमानी पाहिजे. आंबेडकर सहज आपल्याला कळतात. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.